तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर कसा आहे सर्जाचा Comeback? तर आज शिरंबे मैदानामध्ये आपल्याला सर्जाचा Comeback पाहायला मिळाला. तर ते कसं? तर आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस आज शिरंबे येथे भव्य ओपनचे जंगी मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये सर्जा देखील आला होता. तर सर्जाचा पैरा होता रायफल सोबत. तर सर्जा आणि रायफल हे गट क्रमांक बत्तीस मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळाले. तर ह्या गटामध्ये सर्जाचा सामना निकाल देण्यात आला होता. त्यानंतर सर्जा आपल्याला सेमी क्रमांक चार मध्ये पळताना दिसला. तर ह्या देखील फेऱ्यात सर्जा हा सामन्यामध्ये उतरला आणि फायनलमध्ये दोन्ही सामन्याच्या गाड्यामधले एक एक बैल आपल्याला एकत्र पळताना दिसले. त्यामध्ये फायनलमध्ये आपल्याला सर्जा आणि जलवा पाहायला मिळाले. तर फायनलच्या फेऱ्यामध्ये फायनलच्या फेऱ्यामध्ये सर्जा आणि जलवाने सुट्टा निकाल घेऊन विजय प्राप्त केला आणि आजच्या मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले. तर आज शिरंबे येथे पार पडलेल्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमेंदी केसरी सर्जा, त्याचबरोबर रायफल, जलवा आणि विराट. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.